आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांना त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त राष्ट्रवादीच्या वतीने अभिवादन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सदैव स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारसरणीवर प्रेरित होऊन लोककल्याणासाठी सतत कार्यरत आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी गतिमान चक्र सुरू ठेवण्यासाठी अतुलनीय योगदान देणारे तसेच राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिकदृष्ट्या राज्याला सक्षम करणारे महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर शहर राष्ट्रवादीच्या वतीने सात रस्ता येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादीचे नेते महेश निकंबे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. अमर रहे, अमर रहे यशवंतराव चव्हाण अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, श्रीनिवास कोंडी, आनंद मुस्तारे, महिला अध्यक्षा संगीता जोगदनकर, युवक अध्यक्ष सुहास कदम, कार्याध्यक्ष तुषार जक्का, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, आमिर शेख, संजय मोरे, रुपेश भोसले, डॉक्टर संदीप माने, अनिल छत्रबंद, सामाजिक न्याय कार्यक्षेत्र अनिल बनसोडे, अमोलराजे आबाजीराजे, बसवराज कोळी, आशुतोष नाटकर, सोमनाथ शिंदे, महिपती पवार यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.